विदेशातील शेती तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना मिळावी, यासाठी आता दरवर्षी शेतकऱ्यांना विदेशात अभ्यास दौरा पाठवण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला. या अंतर्गत यावर्षी 50 शेतकऱ्यांना विदेशात अभ्यास दौऱ्यावर पाठवण्यात येणार आहे. कमीत कमी 12वी पास असलेल्या शेतकऱ्यांना अभ्यास दौऱ्यासाठी पात्र ठरवले आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी तातडीने पासपोर्ट काढून घ्यावा आणि कृषी विभागाकडे तो अर्ज करावा.
विदेशातील शेतीचे तंत्रज्ञान आपल्या शेतकऱ्यांनी अवगत करून शेती व्यवसायात साधारण कराठी वैद्यकीय दौऱ्यासाठी 1 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करायचे आहे. कृषी विभागाच्या योजनेनुसार विदेशात अभ्यास दौऱ्यावर जाण्यासाठी इच्छुक असलेल्या शेतकऱ्यांनी 1 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करणे बंधनकारक आहे. तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे आवश्यक त्या कागदपत्रांसह शेतकऱ्यांना अर्ज करता येईल. विदेश दौऱ्याचा एकूण खर्चाचा 50% रक्कम शेतकऱ्यांना अनुदान मिळेल. महाडीटीपी संकेतस्थळावर शेतकऱ्यांनी विदेश प्रवास खर्चाचा तपशील सादर केल्यानंतर त्यांच्या अनुदानाची रक्कम मिळेल. यासाठी राज्य सरकारने प्रथमच शेतकऱ्यांसाठी विदेश दौऱ्याची योजना आणली आहे. या दौऱ्यासाठी प्रति शेतकरी 1 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. अर्जदार शेतकऱ्यांचा स्वतःचा पासपोर्ट असावा, स्वतःचे नाव सातबारा असावा. अर्जदार शेतकरी 25 ते 60 या वयोगटातील असावा. शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचे डॉक्टरांचे प्रमाणपत्र अर्जासोबत देणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शेतकरी खाजगी अथवा सरकारी नोकरीत नसू नये. कृषी विभागाकडून दिली जाणारी आहे. दरवर्षी राज्यातील सुमारे 40 ते 50 शेतकऱ्यांची अभ्यास दौऱ्यासाठी निवड केली जाणार असल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक प्रकाश देशमुख यांनी दिली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.